भारतीय संस्कृतीनं जगाला भूतदया शिकवली मुख्या जनावरांवर प्रेम करायला शिका अशी आपली संस्कृती सांगते पण दुसरीकडे मात्र काही लोक हीच मूल्ये पायदळी तुडवताना दिसत आहेत गेल्या काही महिन्यांपासून भटक्या गुरांना अमानुषपणे मारले गेल्याच्या घटना सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आल्या आहेत अशातच आणखीन एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय हरियाणा नोंदणीकृत अलिशान गाडीनं फुटपाथवर झोपलेल्या कुत्र्यावर गाडी चढवली सोशल मीडियावर याचे तीव्र उमटत आहेत उपरशी दारामरशी दा सर्व मधल्या गांधी काणकोण माशे महामार्गावर का अचानक मोकाट गुरे आल्यानं अपघात घडला या अपघातात एक गाय दगावली तर वाहनाचं मोठं नुकसान झालं मोकाट गुरे या ठिकाणी येऊ नयेत यासाठी इथे रेलिंग उभारण्याची मागणी स्थानिक करत आहेत साडे साडेनवा सुमार आम्ही पाच जाताले काळी स्विफ्ट तिका बबड मोकलो आणि उडयलो सरकाराची जबाबदारी आणि गौरक्ष म्हणता तेजी जबाबदारी असू हे रस्त्या रेलिंग घालूकच जाय कित्याक ह्याला आम्ही कोणच सामान्य मुनीस या रस्त्यार गाडी चलताना यांकां ही बेबे जबाबदार हे जनवरां रस्त्यार येऊ शकता म्हणजे त्यांना हाडापारी घालव जाई हे तुम्ही पहिली चर बर झालं बरं झाले ते स्विफ्ट बारीकशी डॅमेज झाली म्हणून बरं झाले आणि कोणाचा जीव गेल ना म्हणून बरं झाले आणि कोणाचा जीव वसप नाका लागून तुम्ही ए रस्त्याचे मातशे चित्तोरी घालाय माशे टू काणकोण हो फोर लेन रोड आणि ह्या फोर लेन एक स्विफ्ट गाडी माशेच्या काणकोण वताली त्या टायमार हांगा दोन तीन गोरवां अकस्मात मदीं आयल्या कारणान स्विफ्ट जी गाडी आसा ती एक बैलाक आपटली आणि बैलाक जाग्यार मरण आले जाल्यार शिफ्टाची बरीच जाल्या झाल्या आजकाल कितें जालां की आज हायवेचेर वचत थी गोरवां येतात मधी मधी आणि गोरवां रस्त्यात पण मरतात आणि जे गाडी रूतात त्या गाड्यां मोठ्या प्रमाणात डॅमेज जाता दा। खरं म्हटलं जाल्यार हांगा रेलिंग रावचे म्हणून लोकांचो डिमांड लो, कारण हायवे आयलो की हायवेक रेलिंग लायतात कारण हायवेचेर गाडी स्पिडीन उरतात आणि त्या टायमार ॲक्सिडेंट जावपाचे चान्सीस चड उरतात आणि हो वक्सिडंट झाला आणि हे एक्सिडेंट वारंवार चालू आसात गेल्या पहिल्याक पाच गोरवां जाग्यार उडिल्ली आणि आज परत पैते आज हांगा परत एक्सिडेंट आसा लागून पब्लीक डिमांड करता की जाती बेगीन हायवेचे रेलिंग राहचे आणि जे ऍक्सिडंट कमी करून इन गोवा प्रभू प्रभूगावकर काणकोण इन गोवा वृत्ताची दखल घेत पाटणे गावाला जोडणाऱ्या पुलावर अखेर संरक्षक कठडा उभारण्यात आला एन एस सेव्हन्टीन ओल्ड हायवे आणि आता नवीन झाला एन एस सिक्स सिक्स हाचे मधले इंटरनल रोड जो असा पटण्या म्हणतात की, की रिटर्निंग वॉल वॉल सकल पडले तर पडपास सात आठ कंपनीचे केबल गेल्यात आणि उदकची लाईन गेल्या कारणात हे जे सायडीच्या खडले त्यांना ॲटोमॅटिक सकल पडले आणि तीन चार वर्षां अशेच उरले त्यानंतर पोरं आम्ही न्यूज के की पी डब्ल्यू डी जे डिपार्टमेंट असा ते कोणाची वाट पळता का म्हण हा कोण मरतरी रिटर्निंग वॉल बांधतले का किती म्हणून त्यानंतर हा पीडब्ल्यूच्या जेईकडे उलय तिने मग की व ब्रिज नऊ बांधो असा आणि आम्ही रकडंच नवं बांधतले आणि ताजी टेंडर पास झाला म्हणून त्यानंतर काही हालचाली ना गेले एक वीस दिसा पयली आम्ही परत न्यूज केलो की कोणाची मरपची वाट पैत का म्हणून नंतर कन्सर्न ऑथॉरिटी जात आले आणि हाच गेले आणि रिटर्निंग वॉल ताका लागून लोकांनी समाधान व्यक्त केला त्याचबरोबर लोक विचारता आता की रस्त्यात जर कितें प्रोब्लम जाय किंवा बाकीचे प्रॉब्लेम आहे कन्सर्न ऑथॉरिटीकडे वचपचे काय आम्ही कडेन वचपाचे असो लोक प्रश्न करतात कारण जो पर्यंत मिडियाचे खंयचीच न्यूज खंयचीच तोपर्यंत जायनात पूण लोकांनी नाराजी व्यक्त केल्या आणि त्याच बरोबर थँक्यू टू इन गोवा म्हणला कारण इन गोवा लागून पॉवरफुल इम्पॅक्ट पण एक काम झाला ताका लागून लोकांनी इन गोवा थँक्यू केपकरवाडा हरमल मुख्य रस्त्यावर कचऱ्याच्या राशी साचल्या आहेत यात मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा कचरा आहे या मार्गावरून पर्यटक मोठ्या संख्येनं ये जा करत असल्यानं पंचायतीनं याची दखल घेण्याची मागणी माजी सरपंच रामचंद्र केरकर यांनी केली सबण घाण झाली असा शिवाय हरमल गाव टुरिस्टांक फाद असा ताका लागून हरमल गावचा नाव जो आता बरबाद जाता लागून थंय गव्हर्मेंटान किंवा पंचायती काहीतरी कॅमेरेची जर व्यवस्था जाता तर ते कॅमेरे बसवचे आणि जे कोण उडयतत तेंचेर वॉश दरु आणि ते कॅमेऱ्यांत उडयल्या उपरांत ते कोण उडयत ते दिसतले आणि तेंचेर कठोर अशी कारवाई करची आणि आमचा गाव जो असा तो सबध क्लीन दवरपाक मदत करची अशी माझी एक विनंती आसा आणि समजा यदा कदाचित कोणतरी मेळो मेळो ते उडयताना जर त्या पंचायतीन भरपूर फायन घालची आणि त्या फान घालूनही हा दिवचो पोलीस एक दिवचो अशी एक माझी कळकळीची विनंती असा आणि गाव जो असा तो क्ली... नयबाग महामार्गावरील रस्ता खचत आहे खचलेल्या रस्त्यामुळे अपघाताची शक्यता येते हा पेडण्या न जंक्शनाच्या आयल्यान असा देवतेचे क्रेक पोपाक शकता तुम्ही व जो क्रेक आहात या हायवेक बांधून वरस सुद्धा सारखे जाऊ ना रे आणि काम पळया तुमचे हे काम एम व्ही आर कंस्ट्रक्शनचे आणि सरकार त्याचे हात ठेवता फुडले जे जंक्शन न्हू ते मरणाचे जंक्शन बांधला तेणी आणि आता हा बॅरिकेड घालून हो रस्तो मदीं अर्दो रस्तो बंद केला कित्याक तर फुडले गाडये येवन हांगा नेमात म्हणून हो क्रॅक पळोवपाक शकता कसो डॅव्हलप झालेला तर हे इतले चीप कॉलिटीचे काम जावन सुद्धा या सरकाराक आणि राजकारण्याक मात सुद्धा ना हो जर क्रॅक रातचो डॅव्हलप जर जालो जाल्यार रातची खंयचीय गाडी मिसबॅलन्स जावन कोण सुद्दां शकता एक्सिडेंट जावन आणि हेच्या पयलीं मेलेत सुद्धा आज काळाची गरज असा जे राजकारणी एकामेकाचेर ब्लेम करतात किती त्यांच्यांनी भाग सरून हे असल्या कृत्यांचो कृत्यांचा निषेध जो हे कोणा जालां आनी आणि कशे झालं ते खबर ना पण हे हे जालां आम्ही जाल्यार म्हणता हे झालं करप्शना खातीर हे जालां तुम्ही जे कॉम्प्रमाईज केला हायवेचेर हायवेचे क्वालिटी केल्या केला नच्या खातीर हे सगळे झालं आणि हे भोगता कोण सामान्य मनीस सामान्य गोंयकार आपलो जीव देऊन एक्सिडेंटान आज तुमच्या नेग्लिजंसा खातीर न्हयबाग जंक्शन सारखे न्हयबाग जंक्शन टोटल प्लेन फेलियर